कथा स्वामी समर्थ आणि घमेंडी सरदार. एकदा एक सरदार स्वामी समर्थ महाराजांकडे आला. तो फार अहंकारी होता. तो म्हणाला, स्वामी, माझ्याकडे घोडे आहेत, सैनिक आहेत, संपत्ती आहे. माझ्यापुढे कोण उभं राहू शकतं? मीच सर्वात बलवान आहे. स्वामी समर्थ हसून म्हणाले, बर, तुझी ताकद खरी आहे का हे पाहू. मग स्वामींनी सरदाराला एक साधं काम सांगितलं, जा, या आंब्याच्या झाडावरून सर्व आंबे खाली आण. सरदार हसला, हे काही काम आहे का माझ्यासाठी? त्याने तलवार घेऊन झाडावर फेकली. काही आंबे खाली पडले, पण फळं खराब झाली. पुन्हा त्याने काठी मारली, दगड फेकले, आंबे खाली पडले, पण एकही उपयोगी राहिला नाही. तेव्हा स्वामी महाराजांनी शांतपणे एका मुलाला बोलावले. मुलाने झाडावर चढून प्रेमाने आंबे तोडले आणि एक टोपली भरून आणली. सगळी फळं सुंदर ताजी. स्वामी सरदाराला म्हणाले, बघ, ताकदवान होऊन सुद्धा तू फळांचा नाश केला, पण छोट्या मुलाने शहाणपणाने काम करून सगळी फळं वाचवली. जीवनात केवळ सामर्थ्य नव्हे, तर बुद्धी, संयम आणि नम्रता हवी. नाहीतर सामर्थ्य माणसाला स्वतःचं नुकसान करून बसवतं. सरदार लाजून पाया पडला. शिकवण: घमेंड आणि केवळ ताकद माणसाला खाली खेचते, पण नम्रता, शहाणपण आणि संयम यामुळेच खऱ्या अर्थाने विजय मिळतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.